नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात Lokseva mahiti kendra. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी खूप आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, जो आपला मोसमी पाऊस आहे तो केरळमध्ये दाखल झालेला आहे. मित्रांनो, आता हा पाऊस आपल्या राज्यामध्ये केव्हा दाखल होईल याबाबतची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार केरळ तसेच ईशान्य भारतातील नागालँड, मिझोराम यासारख्या भागामध्ये तसेच मणिपूर, मिझोराम, अरुणाचल प्रदेश या भागामध्ये पावसाने हजेरी लावलेली आहे. तरी मित्रांनो, आता हा जो पाऊस आहे तो कालांतराने काही दिवसाने या पोषक हवामानामुळे महाराष्ट्रामध्ये दाखल होणार आहे. तो आता 6 जूनपर्यंत तळ कोकणात दाखल होणार आहे. कमी जास्त प्रमाणात तो 6 तारखेला दाखल होणार आहे व पूर्ण महाराष्ट्र तो येत्या जूनच्या 15 तारखेपर्यंत पूर्ण महाराष्ट्र हा पावसाने व्यापला जाणार आहे. मित्रांनो, यावेळेसचा जो हवामान आहे तो यावेळेस लवकर केरळमध्ये दाखल झालेला आहे. या अगोदरचा जो हवामान आहे तो जर आपण बघायला गेलो तर तो हवामान किंवा तो मोसमी पाऊस हा केरळमध्ये या अगोदर 19मध्ये 8 जूनला, तर 20मध्ये 1 जूनला, 2021मध्ये 3 जूनला, तर 2022मध्ये 29 जूनला व 2023मध्ये 8 जूनला दाखल झालेला आहे. यावेळेसचा जो मोसमी पाऊस आहे तो काही दिवस अगोदरच म्हणजे गुरुवारला काल 30 तारखेला हा मोसमी पाऊस केरळमध्ये दाखल झालेला आहे. तर तो आता 6 तारखेला आपल्या राज्यामध्ये तळ कोकणामध्ये कमी जास्त प्रमाणात दाखल होणार आहे व त्यानंतर 15 जूनपर्यंत संपूर्ण महाराष्ट्र हा पावसाने व्यापला जाणार आहे असा अंदाज हवामान खात्याने काल जारी केलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशा नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.